नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असतील. तर चला, आतली सगळी कामं आवरली आणि आता ना रांगोळी काढायला जरासा उशीर झाला. खूप ऊन पडले, पण रांगोळी तर काढायची होती आणि घाई पण होती, त्याच्यामुळे म्हटलं एक साधी सिंपल रांगोळी काढावी, पण इतकी पण सिंपल काढायची इच्छा होत नव्हती, कारण ना असतं ना की करायचं तर सगळं व्यवस्थित करायचं, असं माझं असतं अट्टहास की करायचं तर सगळं छान करायचं, नाही तर नाही करायचं, असं उगी करायचं म्हणून करायचं असं मला आवडत नाही. त्याच्यामुळं ऊन खूप पडलं होतं, 10:30 वगैरे वाजलेत, पण तरी पण मी म्हटलं नाही, रांगोळी तर मला बरी काढायची, म्हणजे एकदम छान तर नाही होणार, पटकन आवरायचे म्हणून. तर चला इथं मी रांगोळी काढते. आणि आज ना गौरींना विसर्जनाचा दिवस आहे, तर आज हळदी कुंकू असते, दोर घ्यायचे असते, त्यानंतर आसपासच्या आम्हाला गौरी पण सगळ्यांच्या बघायला जायचे, ज्यांनी ज्यांनी बोलवले त्यांच्याकडे. त्यानंतर असणारे आज गौरींना ना ह्याचा शेवयाचा भात याचा प्रसाद असतो, तर तो पण करून ठेवला आहे. स्वयंपाक पण झाला आहे आमचा आणि आता रांगोळी काढणार आणि नंतर मी माझं आवरणार. आणि चला इथे मी रेडी पण झाली आहे, पटकन वर आली. त्यानंतर माझं आवरलं, ताईचं आईंचं दोघींचंही आवरलं आहे. त्या खाली रेडी होऊन बसल्यात आणि आता ना दोरे घ्यायचे, तर ताई सगळ्यांना बोलवायला गेल्यात, तर ते आले की लगेच आता स्टार्ट करूया.
नाही, कसं आहात? मजेत? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असतील. चला सिंपल पटकन असं तयार झालंय. मागे सगळ्या राडा पसारा तसंच आहे, कारण लेट होतंय. आता दोरे घ्यायचेत आणि लक्ष्मणांना निरोप द्यायचा आहे. रांगोळी वगैरे काढण्यात वेळ गेला, त्याच्यामुळे फास्ट फास्ट आवरलं. तर चला असं माझा आजचा लुक आहे. पूर्ण लुक तुम्हाला परत एकदा दाखव. माझा लुक असा आहे, सिंपल साधा, मेकअप थोडासा केला फक्त आणि हेअरस्टाईल सिंपल ठेवली आहे. तर चला जाते खाली. सगळी तयारी केली आहे आणि आता निरोप द्यायचा लक्ष्मणांना. मस्त दिसतंय आई, मस्त दिसतंय हो. <laughs> चला.
होय.
दोन बांधून ठेवायचे, दोन बायका नुसतं बोलवायचं.
घरच्यांनी नसतं चालत.
मोहिनी काकूच्या, मोहिनी काकूच्या तसंच केलं त्यांनी बांधले त्यांच्या.
आता बघू ते पंचकळा. लाव कुंकू सगळं.
शिंगाला येते का दोरा?
आमच्या ते पाचच असतात.
कृपा जयाची सर्व.
पटकन उरकायला लागलं.
किती येऊन बसलाय म्हणून मी तुमच्यात
त्यांनी उशीर लावला.
लावायला लागले.
लयच उरकला, लय फास्ट उरकलं.
होय का? लावायला लागले डबल.
अहो, पण ते
ठेव खाली.
आम्ही त्या म्हणायला लागल्या किती फास्ट घेतलं म्हणून त्यांनी.
आरती सुद्धा केली आम्ही फास्ट फास्ट.
लाव हळदी कुंकू त्याशी.
मग काय
एका घरात 2-3 तास बसल्यावर कवा व्हायचं ग?
त्याला सुधारायचं पाहिजे.
आमच्या त्यांनी म्हणतो अगं त्यांनी खालीच म्हणले ते अहो म्हणलं वर चालू आहे
प्रत्येकाच्या घरी जायचं
हा, ते रोज
काय म्हणता?
बसायचं म्हणल्यावर.
बघताय.
पाय दुखते ते म्हणले तर काय तुमचं दोघीचं.
खाली मांडले कोणाचं? झालं बघ बांधून की.
पाय दुखते ते म्हणून म्हणलं त्यांनी खाली बांधलं.
ते आता काय करायला लागले ते लोक, खालीच मांडायला लागले ते, खाली डेकोरेशन करायला लागले ते लक्ष्म्या.
आम्ही म्हणतो अगं त्यांनी खाली बांधली.
आता कसे खाली मांडते ते डेकोरेशन करते ते पुढं आता वेगळं तीस तीस जरा.
वेगळं काहीतरी.
हा, घ्या घ्या दोर घ्या. घे अगोदर तुझ्या
कोणता नैवेद्य आहे?
दोरे घ्या की. तुम्ही घ्या की कोणतं होय.
त्या पुढा ठेवलाय हा ते ठेव हा आणि पाण्याचा हात फिरव आणि
कोण घेते?
कोणीतरी घ्या की दोरे.
निवद हा हा.
घ्या किती दोरे.
घ्या की गोळा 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 सगळं घेतलं ना 11च्या 11 तिथं आता सगळं घ्या आता तिथं बायकासनी काय शिकवायचं.
ते निम्म निम्म करता यावं, लय घोटाळा कर नका.
रुपाली घे का तू तुझी ती हा, पाच जणी लावा हात.
दोरीच्या मध्ये निम्म निम्म कर.
हा
तिथं घ्या निम्म निम्म कर. नुसतं आता करायला लागले निम्म निम्म.
हा तिथं करायचं पुन्हा निम निम आणि ठेवायचं डोक्यावर असत्याचं.
हा हा.
हा, सगळं गोळा करून.
हे कर की घ्या दोर आता पाच जणी हात लावा.
घ्या. जरा
लावा पाच जणी हात.
राजलक्ष्मी धनसंपदा
किती जण झाला?
चारच झाले.
विशालरावांची.
तुम्हाला जायचं का?
चारच
आहेत ना लावलं.
झाले पाच.
काय घेता?
राजलक्ष्मी धनसंपदा विशालरावांची.
काय घेता?
राजलक्ष्मी धनसंपदा विशालरावांची.
हाय तिथंच कोणती पुन्हा लागते ना. मग लागते की बायकासनी शिकवायचं.
नाव राहिला.
नाही राहत.
हा हा, नाव
बाईंचं लय लक्षात राहिलं.
नाव ऐकायसाठी आले मी.
पाच वेळा म्हणता.
चांदीच्या वाटीत खडी साखरेचे खडे, विशालरावांचं नाव घेते लक्ष्मी महालक्ष्मी पुढे.
आपल्याकडे हा उखाणा म्हणजे आहेच का? आई पण इथं असताना हाच उखाणा घेतात.
मग आता त्यांचीच गादी चालवायची म्हणल्यावर तोच घेतला पाहिजे ना.
सरकारी उभा नाही हो ती.
आहे का?
हा?
बरं असू द्या.
असू दे, पहिल्यापासून आहे तसा.
नाही, तेच म्हणलं आहे का? ठेवू आता कायम तोच उखाणा.
आणि भात द्या ग.
हा, भात देऊ का?
भात द्या. भात द्या.
ए आमच्या तिकडे चला आता.
येते ते येते ते आता झालं काय इथल्या इथं इथल्या इथं हाय फिरायचं फिरायचं.
ते भोसले काकूंच्यात एक जायचे बघ.
इकडचं सगळं घेऊन.
आ?
भोसले काकूंच्यात.
इकडचं तर सगळं झालंय घेऊन.
ए बाय काय ते भोसले काकूंच्यात जायचंय.
अगं आम्ही तर रानात आलो तिथं काकून म्हणलं अजून जाऊ गेट मधून पिशवी दे पोरी.
जाऊ थांबा, पान सुपारी हे करून घ्या.
थांबा की मला पाया तर पडू दे की.
ते साखरेची पूर्वाले.
होय, लयच घोटाळा केला म्हणून तर म्हणलं होतं निम्म निम्म दोघे.
म्हणा की बा कोणा घालले.
हा, नाही, आपण करायचं नाही म्हणे मग. आपण करायचं नाही म्हणे मग.
आता डोक्यावरच ठेवू ना.
असू दे हा. हा, डोक्यावरच असत्यात.
आवरत होते हो, ते रांगोळी ते काढायला उशीर झाला, त्याने माझं आवरलं नव्हतं.
हा, डोक्यावरच असत्यात दोरे.
ते मोहिनी काकू नाहीत काय आल्या?
ती हे गेले.
चला तेव्हा पुढं चला.
तिथं गेल्या काय की ह्याच्यात पुष्पाच्या घरी, बाळू सावंतच्या घरी.
दिले की
प्रसाद राहिला घ्यायचा.
भात घेतला का? हा, पानं थोडी सांगते आणायला त्यासनी मी.
ए, चला तिकडं, चला शिरे.
आणायचं.
हो हो, आले.
होय, बायका किती घाई करते ते. जरा वाटते पाया पडू द्या मला.
लय काय करते त्या, काय करते त्या बाया, म्हणून तर मी म्हणलं उरका घ्या आता, झालं काम. थोडी पानं सांगते मी फोन करून त्यांना.
आहेत किती पानं?
आम्ही फिरतोय फिरतोय.
ते दोघींच्या छान करायला होत्या, त्यामुळे ते थांबल्या.
चला.
चावी आहे का कशाची तरी?
काय कुठं?
आतमध्ये चावी.
नाही नाही नाही, आणले नाही ना, पण चला.
हा, जाऊ
<laughs> काढायचं काय?
या तुम्ही जाऊन.
काढूया.
माझी मैत्रीण तुमची खूप फॅन आहे.
होय, कोण हो?
वैशाली घुगे म्हणून आहे, बीडच्याच आहेत पण पुण्याला राहायला असतात.
हां. बर.
त्यांचे मिस्टर डॉक्टर आहेत, त्या हाऊस वाईफच आहेत, पण त्या सारखं मला नाव काढतात.
घुगे. हां हां. हां हां. होय.
आपण ते कुठेच फोटो काढतो.
मला म्हणलं आल्यानंतर माझं आवर्जून नाव सांगा, मी खूप तुमची फॅन आहे.
नक्की नक्की. नाही, खरंच खूप सुंदर बनवलंय आणि छान पण दिसतंय.
चांगलं वाटतं.
ताईंच्या मैत्रीण. हो ताई, ओळख करून द्या त्यांचं.
रेखा ढवळे पाटील.
खूप सुंदर बसवलं. आणि इकडच्या ढवळे पाटील ह्या.
आणि मी त्यांचं नावच ठेवलंय मन मिळाऊ, आणि खूप शांत मैत्रीण माझी.
हां. होय.
हा, इकडचं ते तिला व्हिडिओ करायचं का?
नाही, इकडचे, इकडच्या.
आणि इकडची का ही काय म्हणतात, पूर्ण व्हिडिओ मध्ये असते, प्रत्येक सणाला असते, त्यामुळं ती धनश्री सगळ्यांनाच माहिती आहे.
हो. हा. हो.
ती ओळख करून देण्याची गरज नाही.
नाही, बोलकं व्यक्तिमत्व आहे.
गरज म्हणजे आमच्या
होय.
पाहुण्यांपासून सगळ्यांना माहिती आहे धनश्री कोण आहे.
हो. नाही, आणि मला एक दोन कमेंट पण आलं होतं, म्हणजे तुमचं नाव घेऊन की ह्या कोण तुमच्या.
कोण आहे?
हां.
हा, अगं त्या भारती मोरेला माहिती नव्हतं.
आणि त्यांच्या सासूबाई.
आवडीने व्हिडिओ बघते त्या.
हो.
हम्म.
आत्या बघतेत व्हिडिओ.
होय.
त्या उलट मध्ये येत
लावून बसत असते, काय दळण
होय.
नव्हते व्हिडिओ तर मला म्हणत होत्या.
करायचं काय निवडायचं म्हणलं का ना, तुझे व्हिडिओ लावून ऐकत असते मी.
हां. आई ग.
होय, आणि मध्ये व्हिडिओ जरा कमी येत होते ना, तर
हा हा हा
हो.
त्यावेळेस म्हणत होत्या, आता ह्यांचे व्हिडिओ येत
जाऊ दे
हा, तू
नाहीत का बघ,
स्पेशल.
ते टाकलं होतं युट्यूब,
हां.
काय दिसत नाहीत ग.
मी बंद करणार आहे होतं का ना?
हां, हां. हो.
मी म्हणलं आज बंद करणार आहे तिने व्हिडिओ काय बंद
आणि माझ्याकडून घेतात, नाही आले नोटिफिकेशन वगैरे ना, तर
हा हा,
हां, हां, हां.
मला म्हणतात बघ आले नाही तुझे व्हिडिओ.
आज खूप दिवस नाही बघितलं का नाही, येतच नाही परत ते युट्यूबला येत नाही.
हां, नाही येत.
हा, असं.
होय, ऐक आता नवीन ओळख.
हो. हां. हां.
हिला कोण बघितलं नाही असं काही होत नाही, पण इतकी जवळची, इतकी जवळची की विचारूच नका.
हां.
म्हणजे ती चौथी जाऊबाईच आहे असं म्हणलं तरी चालेल. आणि तुमच्या मागं हेडनी नंबर लावलाय.
अरे बापरे!
इतक्या हसऱ्या मैत्रिणी की नाही नाही, तुम्हाला फ्री मध्ये जागा आहे फक्त चॅनल तुझं असल्यामुळं.
आम्हाला जागा ठेवा मध्ये दोन्ही. होय. नाही नाही, इकडं मी, इकडं प्रियांका ताई.
तुम्हाला मांडीवर जागा आहे.
हो हो हो, इकडं प्रियंकाला बसू, इकडं तू बस.
बर बर.
ही जरा मांडी जास्त.
फार हसलो.
हो का, ही पण.
हळदी कुंकवावरनं मी 3 वाजता आलो, थोडा आराम केला, जेवण ते केलं, तर परत जाते खाली. आणि आज फायनली 2-3 दिवसाच्या लक्ष्मी आलेल्या, आज त्यांना निरोप आहे. खूप धावपळ, खूप काम असतात, पण तेवढाच उत्साही असतो आणि तेवढीच एनर्जी आपल्याला कुठून येते माहिती नाही. कदाचित देवच आपल्याला देत असेल. मी प्रत्येक वर्षी कदाचित हेच वाक्य बोलत असेल, पण खरंच एनर्जी असते, करायचा उत्साही असतो आणि करायला मजाही येते. तर ते सगळं मस्त पार पडलं. आता सगळं आवरून ठेवायचं आहे. आत्ताच नाही आवरणार, 7-8 वाजता वगैरे आवरू. तर चला पहिले तर जाते खाली. वडापाव वडापाव
आता काय करणार? सगळ्यांनी बघितलं, सगळ्यांनी बघितलं. कशा हसते.
काय नाही, चला चला.
दिवशी उचलून त्याला हे काढ.
गणपती मंडळाचा खूप जास्ती आवाज येतोय. चला फायनली गौरीला निरोप द्यायचा. इच्छा तर नाहीये पण आता द्यावं लागेल. ते गोड दिसतात, मस्त दिसतायत. मग द्यायचा काय निरोप? जाऊ बाई.
मला लय कसं तरी व्हायला असं व्हिडिओ करतात.
नाही खरंच हा ना,
हा? कशा तशा आल्या होत्या तशा शांत जावं.
गुडघं तर हालूनच देणार
ते फुलपात्र कुणी हलवलं? तिकडं होतं.
नाही.
हा,
कुठं होतं?
तिकडं तोंड.
नाही, तसंच होतं ते आधी.
शंभू काय बघतोय शिवाय?
दर्शन घेतोय आम्ही, तुम्ही पण घ्या. हा माग काहीतरी मागणं आपले आई पूर्ण करत असते सगळं मागणं तुमचं आज.
हा.
हा चांगलं मागायचं पण घ्या ना दर्शन बाळा. चल ना शुभम, शुभम
काय मागितलं शंभू? काय मागितलंस?
शंभू म्हणायचं ना मी शुभम करायचं स्टार्ट.
काय मागितलं?
चला शुभमच
शुभम,
येऊन हळदी कुंकाचं ते नाही का?
म्हणलं.
जय शुभम मामा.
हे कमळा उचलू का?
ओम नमः शिवाय.
हा, ते पाणी टाकू दे ते.
हा ना तेच ना.
हर हर शंभू.
चला इच्छा तर नाही आहे सगळं आवरायचं, पण आवरावं तर लागेल.
ए, तुझं नाव हर हर शंभू.
हो का तिथे
शंभू.
हा.
एवढा अट्टहासानं केलं, त्याला 2 दिवस झटत होतो, असं करायचं तसं करायचं, आणि उचलायला हे अर्धा तास सुद्धा लागणार नाही सगळ्या वस्तू जागेवर ठेवायला, की नाही? येताना किती आनंद घेऊन येतात, पण जाताना किती सगळं येताना किती आनंद घेऊन येतात, जाताना कसं सगळं सुन सुन करून जातात.
पोचली बाई मग म्हणत होती बा. हा हा, वाटत मग काय जसे लेक काय म्हणतात,
माहेराला जाते, सासराला जाते.
सासरला जाते, मग माहेर घरी असं सुन सुनच वाटतं ते.
हो ना. चला.
ते पॅक केलं असतं म्हणलं ते झाड दे माझ्याकडे तेवढं आणि ते पाणी बाहेर ठेव.
हा काय हो?
स्टॉप करू आंटी?
त्याला दोरा आहे की तसला कच्चा दोरा,
आंटी बंद करू?
हा.
कच्चा दोरा गुंडाळली.
ते आपण बनेल कुठं ठेवलं
बनेल आणि पिशवी तिथं आहे की देव करायचं ते उद्या एक घेते.
ती देवाचं आहे.
ओके, त्यांचे हार ह्याच पिशवीत टाकते.
आणि पिशवीत ना ह्या डब्यात ठेवायचे हार.
हार हे काय, हे हार हो, हे त्यांचे दागिने ते सगळं त्यातच टाकायचं का?
हा. त्या डब्यात ठेवायचं, पिना ठेवायच्या त्यात ते ठेवायचं.
बर बर.
म्हणजे काय होतं, एका ठिकाणी ठेवतो ग.
आणि जेवण वगैरे करून आम्ही आता हे सगळं पॅकिंग करायलो. 9 वाजलेत आणि आता हे सगळं पॅक करून ठेवायचं. आणि सगळे आमच्या मदतीला आलेत, भाऊजी, पोरं सगळे सगळे आवरू लागायलेत, कारण हे वरचं जे छत ते आमचा हात पुरत नाही, त्याच्यामुळे भाऊजींनाच काढून द्यावं लागणार आहे. तर बाकीचं सगळं आवरू लागतात. आणि इथं माझं पिल्या पण खूप मदत करत होता. त्याला म्हटलं ना मम्माला हेल्प कर, तर ह्यावेळेस त्यानं खूप जास्ती मदत केली. आणि हे सगळं डेकोरेशनचं सामान वेगळं ठेवायचं, प्रत्येक वस्तू जिथल्या तिथे ज्याचं त्याचं बॉक्स आहे त्यानुसार सगळं सामान ठेवतो, म्हणजे पुढच्या वर्षी ते शोधायला करायला जड जात नाही सगळं एकत्र असेल तर. आणि हे आवरून ठेवायला फक्त आम्हाला अर्धा तास लागला आणि बसवायला 2 दिवस गेले. तर चला, आज खूप सुनं सुनं वाटतंय घरात. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कसं वाटलं माझ्या घरच्या गौरी ते पण सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांनी मस्त राहा, खा प्या, एन्जॉय करा, काळजी घ्या. आणि चला सगळ्या <laughs> वस्तू आता जागेवर जाणार, हॉल रिकामा रिकामा होणार. आणि कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही सगळ्यांनी कमेंट केलं की चुकल्या चुकल्यासारखं तुम्हालाही जाणवतंय. हो, आम्हालाही जाणवत होतं, कारण आमच्या अर्धे माणसंच ह्या सणामधनं गायब होते ह्यावेळेस. पण चला, सगळं झालं निर्विघ्नपणे पार पडलं. हे आता सगळं ह्या सणाला जेवढे हात लागतील ना तेवढे कमीच पडतात. बघा इथे सगळ्यांनी मदत केली, शंभूपासून, शिवायपासून, बाबूपासनं, दीदीने तर ह्यावेळेस खूप जास्त हेल्प केली. खूप कामात तिनं ह्यावेळेस सहभाग दाखवला तिचा. छान वाटलं तिचं ही डेव्हलपमेंट बघून. जशी.